नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एकदा मोठा फटका या ठिकाणी बसणार आहे, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना भारत दिघोळे यांचं काय म्हणणं आहे, त्यानंतर या ठिकाणी सचिन आत्माराम होळकर कृषी तज्ज्ञ यांचं काय म्हणणं आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याच मित्रांनो, कांदा महाबँक योजनेमुळे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आणि किती नुकसान होणार त्या संदर्भातील सुद्धा महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. त्याच मित्रांनो, या ठिकाणी कांदा महाबँक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तारणार का या संदर्भात भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांचं काय म्हणणं आहे, वैयक्तिक मत प्रतिक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. गत वर्षाच्या तुलनेने कांदा निर्यातीत तेरा टक्के घट, यंदा अडतीसशे चौऱ्याहत्तर कोटी परकीय चलन, केंद्राच्या धरसोड वृत्तीच्या उत्पादकांना फटका. बघू शकता, आमच्या कष्टाने पिकवलेल्या कांद्याला शुल्क आकारून लूट करण्यापेक्षा सरकारने व अधिकाऱ्यांनी आता स्वतःच कांदा पिकवा, कांदा पिकवायचा आम्ही आणि शुल्क लावून पैसे कमवायचे सरकारने, हे तर या ठिकाणी इंग्रज राजवटीपेक्षाही भयानक काम सुरू आहे. असा सरकारने विना अटी व शर्ती निर्यात पूर्णतः खुली केली पाहिजे. भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी वैयक्तिक मत प्रतिक्रिया मांडलेली आहे. त्याच मित्रांनो, या ठिकाणी सचिन होळकर आहे कृषी तज्ज्ञ, यांचं बघू शकता महत्त्वाची प्रतिक्रिया. केंद्र सरकारने आयात निर्यात धोरण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या विरोधी आहे. सातत्याने कांदा पिकाबाबत वृत्तीच्या धरसोड घेणाऱ्या पिकाबाबत घेण्यात येणाऱ्या धरसोड वृत्तीमुळे धोरणामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत देशाची पतघत घसरली आहे. त्यामुळे याचा व्यापारी आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. शासनाने याचा विचार करणे गरजेचे आहे. सचिन आत्माराम होळकर कृषी तज्ज्ञ यांचं यांनी मत मांडलेलं आहे. त्याच मित्रांनो, या ठिकाणी आयातीमुळे नुकसान. गेल्या अनेक वर्षापासून कांदा निर्यातीच्या धरसोड वृत्तीमुळे परकीय बाजारा बाजारपेठेत देशाचे स्थान डगमगीला डळमळीला डळमळीत आहे होत आहे. चीन, इजिप्त आणि पाकिस्तानमधून कांद्याच्या उपलब्धतेमुळे भारताला फटका बसत असून शासनाने याचा विचार करणे गरजेचे आहे, अन्यथा कांदा उत्पादक आर्थिक खो खाईत लोटला जाईल, असे नाशिकच्या व्यापाऱ्यांनी नवराष्ट्राशी नवराष्ट्राशी बोलताना सांगितले आहे. Bangladesh, Malaysia, Sri Lanka, Nepal, United Arab, Indonesia, Qatar, हाँगकाँग, कुवेत, व्हिएतनाम या देशात कांद्याची निर्यात कर करण्यात आली आहे.
ही होती महत्त्वाची अपडेट. त्याच मित्रांनो या ठिकाणी कांदा महाबँक योजना म्हणजे साप सोडून भुई धोपटणे असल्या प्रकारचं ही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कारण कांदा उत्पादनासाठी सरकार काही भरीव करून पाहत असेल तर त्याचे स्वागत आहे, मात्र कांदा महाबँक हा कांद्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी अंतिम पर्याय ठरू शकणार नाही. कांद्याची विनाअट निर्यात सुरू करणे तितकेच गरजेचे आहे. आता दीर्घकाळ या ठिकाणी साठवणूक कांदा राहिला तरीही त्याचा मिळणाऱ्या दरावर उत्पादकांचे वर्षभराचे अर्थकारण अवलंबून आहे. भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र कांदा संघटना यांनी मांडले आहे. त्यानंतर सुनील गवळी, कांदा उत्पादक शेतकरी, ब्राह्मणगाव. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यात कांदा महाबँक उभारण्याचा घेतलेला निर्णय शेतकऱ्यांना वेड्यात काढण्यासारखा आहे. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेले चाळीस टक्के निर्यात शुल्क आधी कमी करावे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा द्यायचा असेल तर निर्यात शुल्क पूर्ण माफ केल्या केल्यास त्याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होऊ शकतो. राज्यात कांदा महाबँक उभारल्याने शेतकऱ्यांना फायदा होणार नाही. सुनील गवळी, कांदा उत्पादक शेतकरी. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कांदा उत्पादन कांदा महाबँक स्थापन करण्याची घोषणा केली. मात्र ही योजना म्हणजेच डोके दुखणाऱ्या माणसाला पायाला मलम लावण्यासारखी आहे. कांदा महाबँक योजना म्हणजे साप सोडून भुई धोपटणे अशी टीका काँग्रेस नेते कृषीतज्ञ सचिन हो सचिन होळकर यांनी केली आहे. तर धन्यवाद. लाईक, महाराष्ट्र लाईक, सबस्क्राईब.